नमस्कार, Good Life with Seema या आपल्या चॅनलवरती मी सीमा तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी एक khandeshi रेसिपी घेऊन आलेली आहे, जी आहे kadhi आणि funke. ही रेसिपी चवीला तर खूपच छान आहे, त्यासोबत ही रेसिपी खूप जास्त हेल्दी सुद्धा आहे. चला तर खूप जास्त वेळ न घालवता या रेसिपीला झटपट सुरुवात करूया.
तर इथे मी 2 कप हरभऱ्याची आणि 1 कप मुगाची डाळ भिजत घातली होती. 4 ते 5 तास ही डाळ भिजवून घ्या किंवा मग तुम्ही रात्रीच भिजत घाला आणि सकाळी ही रेसिपी बनवा. तर आता ही डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. थोडी थोडी मोठीच वाटून घ्या, खूप जास्त बारीक करू नका. आता यामध्ये मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घातलेला ठेचा घालून घेते. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याचा वापर थोडासा जास्त करा. बारीक चिरून कढीपत्ता घेतलेला आहे तो घालून घेते आणि कोथिंबीर आपल्याला थोडीशी जास्त इथे वापरायची आहे. आता यामध्ये मसाले घालूया. यामध्ये मी 1 चमचा ओवा घालते, अर्धा चमचा जिरे घालते, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालं की आता आपल्याला funke लावून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी अशी एक चाळणी घेतलेली आहे. तुम्ही इडली पात्राचा सुद्धा इथे वापर करू शकता. funke आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. चाळणीला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. गॅसवरती मी एक पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता या पातेल्यावरती आपली चाळणी ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला आपले funke बनवून वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता funke कसे बनवायचे. आमच्या मराठवाड्यात त्याला मुटके सुद्धा असं म्हणतात, पण मुटक्याचा प्रकार वेगळा येतो. इथे मिक्स डाळी वापरतो आपण, त्यामुळे ही जी रेसिपी आहे आपल्यासाठी खूप जास्त पौष्टिक होते आणि वाफवून घेतो, तेलाचा अजिबातही वापर करत नाही. तर अशा पद्धतीने हे funke बनवून आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने सगळे funke बनवून घेते आणि वरती झाकण ठेवून आपल्याला हे funke वाफवून घ्यायचे आहेत. तर या रेसिपीमध्ये तुम्ही मिक्स डाळींचा सुद्धा वापर करू शकता. याचमध्ये तुम्ही उडदाची, मसुराची डाळ सुद्धा वापरू शकता. तर डाळींमध्ये खूप जास्त प्रोटीन असते, ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तर अशा पद्धतीने funke बनवून वरती झाकण ठेवून आपल्याला 20 मिनिट हे funke वाफवून घ्यायचे आहेत. आपले funke वाफवत आहेत तोपर्यंत आपण इकडे kadhi बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर tak घेतलेला आहे. घरच्याच दह्याचं मी tak बनवून घेतलेला आहे. tak थोडंसं आंबट असेल तर kadhi आपली छान बनते. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घालते. तर इथे मिरचीचा ठेचा घालते. त्यामध्ये मी थोडंसं आलं, लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन ते ठेचून घेतलेलं आहे. ते सगळे यामध्ये घालून घेऊया. 1 चमचा बेसन पीठ घालूया, चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. तर kadhi बनवण्यासाठी सगळं साहित्य खालतीच आपल्याला ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं असतं. आता कढीला आपण तडका देऊया. त्यासाठी मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्यामुळे कढीची चव आपल्या अजूनच वाढते. 1 चमचा तेल घातलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहेत.
पाव चमचा यामध्ये हिंग घालून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता घालून घेऊया. छान अशी फोडणी बसली की यामध्ये आपल्याला जे आपण मिश्रण बनवून घेतलं होतं ताकाचं ते घालून घ्यायचं आहे आणि एक उकळी येईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कढी खूप जास्त शिजवली जात नाही, त्यामुळे त्याची चव बिघडते. एक उकळी आली की आपली कढी खाण्यासाठी तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता कढीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मातीच्या भांड्यात बनवल्यामुळे खरंच याची चव खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर ही आपली कढी खाण्यासाठी तयार आहे आणि इकडे आपले funke सुद्धा बनवून तयार आहेत. छान गरमागरम funke इथे छान असे वाफवून तयार आहेत. पावसाळ्यांच्या दिवसांमध्ये हे funke आणि गरमागरम कढी तुम्ही नक्की बनवून बघा, तोंडाची चव खूपच जास्त वाढेल आणि नेहमीपेक्षाही जास्त जेवण तुमचं होईल. तरी funke हाताला चिटकले नाहीत की छान असे शिजले जातात, खूप पटकन हे funke शिजले जातात. आता गरम गरम हे funke आपण सर्व करूया. तर हे funke आणि कढी मिक्स करून खाल्ली जाते, चवीला खूप अप्रतिम लागते. मला तर पर्सनली खूप जास्त आवडले. तुम्ही एकदा ही funke आणि कढीची रेसिपी बनवली नसेल तर आजच माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवा आणि कशी झाली होती ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Good Life with Seema या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच आपल्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशाच रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.